खूप वेळा आयुष्यामध्ये असं होतं की सगळ्या गोष्टी क्रमवार आपण चालवत असतो, परंतु अचानकपणे असं होतं की प्रत्येक गोष्टीमध्ये विलंब व्हायला लागतो. कामं होतातही, परंतु सगळी कामं उशिरा होतात, एकही काम लवकर होत नाही, ज्याला आपण खूप डिले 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 लाईफमध्ये होतोय असं म्हणतो. दुसरं, आपल्या लाईफमध्ये असं होतं की सगळी कामं होतात, परंतु ती अर्धवट होतात. 100% काम कधीच पूर्ण होत नाही. एखादं काम 80% होतं, एखादं काम 90% होतं. मग असं 10-20% काम का बरं अपूर्ण राहतं? तर निश्चितपणे आपला रवी खराब होतो आणि रवी खराब आहे त्यामुळे अशा प्रकारचे आपल्याला समस्या येतात. मग रवी सुधरवण्याकरता किंवा रवी चांगला करण्याकरता काय करायला पाहिजे? तर रवी चांगला करण्याकरता गायत्री मंत्राचा जप करायला पाहिजे. दुसरं, रवीला दररोज अर्घ द्यायला पाहिजे, म्हणजे सूर्याला दररोज अर्घ द्यायला पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक माणिक म्हणून रत्न येतं, ते माणिक म्हणून रत्न निश्चितपणे आपण शरीरावर धारण करायला पाहिजे. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट की पांढऱ्या रंगाचा म्हणजे पांढरे कपडे किंवा पांढऱ्या रंगाचा रुमाल याचा आयुष्यामध्ये वापर करायला पाहिजे. या चार गोष्टी करून बघा, निश्चितपणे तुमचा रवी सुधारेल, तुमची कामं वेळेवरती होतील आणि ती 100% पूर्णही होतील. ओम साईराम.